नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर सोलापूर जिल्ह्यात कांदा बाजार भाव कसे निघाले ते आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया, व्हिडिओ छोटासा आहे, पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात वाढलेली आहे. तर आवक वाढल्यामुळे कांदा दरात बदल बघायला मिळत आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे 43,077 क्विंटलची. तर आवक खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तर कमीत कमी दर 100 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये 1800 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 4600 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, आवक वाढल्यामुळे कांदा दरात घसरण बघायला मिळत आहे. तर हे होते सोलापूर बाजार समितीचे आजचे कांदा बाजार भाव.